नमस्कार सर्वांनाच शुभ सकाळ मित्रांनो. आज एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडते, मोरया केसरी, आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काल रात्रीच काढण्यात आले. त्या लाईव्ह लॉटनुसार मित्रांनो नक्की कोण कोणत्या गटामध्ये पळेल हेच आपण पाहणार, तरी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. मित्रांनो, या मैदानात शेवाळ्याबांचा पाखऱ्या पाहताना दिसणार आहे गट क्रमांक चार तास क्रमांक नऊवरती. त्यानंतर मुरुमकरांचा सुंदर सुंदर आपल्याला सुंदरच्या नावाने चार चेटे निघाले गट क्रमांक सहा तास क्रमांक पाच, गट क्रमांक सात तास क्रमांक नऊ, गट क्रमांक तेरा तास क्रमांक तीन आणि गट क्रमांक छत्तीस तास क्रमांक सहावरती. त्यानंतर सुंदर बॉस बॉसचा आपल्याला गट क्रमांक आठ तास क्रमांक आठवरती आणि गट क्रमांक एक्केचाळीस तास क्रमांक चारवरती. त्यानंतर मित्रांनो पिस्तूल पिस्तूलच्या नावाने दोन चट्टी निघाले गट क्रमांक नऊ तास क्रमांक आठवरती तर गट क्रमांक तेवीस तास क्रमांक सहावरती. त्यानंतर खंडतचा बाळ्या बाळ्या आपल्याला गट क्रमांक दहा तास क्रमांक सात सातमध्ये एक चिठ्ठी निघाली तर गट क्रमांक चौतीस तास क्रमांक न नऊवरती अशा दोन चिठ्ठी आहेत. मानगाचं वादळ वादळच्या नावाने देखील एक चिठ्ठी निघाली गट क्रमांक क्रमांक बारा तास क्रमांक सातवरती. त्यानंतर मित्रांनो कारुंड स्पेक चिक्या चिक्या नावाने एक चिठ्ठी निघाली गट क्रमांक चौदा तास क्रमांक दोनवरती. त्यानंतर पिस्टन बावीस अकरा गट क्रमांक वीस तास क्रमांक सातमध्ये. त्यानंतर करंजेपूलचा छोटा बाजी गट क्रमांक एकवीस तास क्रमांक पाचवरती. त्यानंतर जुळे जुळे जुळेवाडीचा बाजी गट क्रमांक चोवीस तास क्रमांक तीनवरती. त्यानंतर मित्रांनो कॉकटेलच्या नावाने एक चिठ्ठी निघाली गट क्रमांक सत्तावीस तास क्रमांक तीनवरती. बकासुर आपल्याला गट क्रमांक अठ्ठावीस तास क्रमांक नऊवरती आणि गट क्रमांक चो तेवीस तास क्रमांक चारवरती. त्यानंतर मित्रांनो मथुर आपल्याला गट क्रमांक एकतीस आणि तास क्रमांक पाचवरती तर बावधन खानचं लक्ष गट क्रमांक बेचाळीस तास क्रमांक चारवरती पाहताना दिसेल. तर मित्रांनो हे होते काही गट. सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो बकासूरसोबत कारुण एक्सप्रेस चिक्या चिक्या पाहताना दिसेल अशी चर्चा चालू आहे. बघूया गटाचे अपडेट आपण नक्कीच देऊया.